नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये म्हाडाची 15 कोटीची कागदपत्रे आता एका क्लिकवर पाहता येणार आहेत. ही छोटीशी एक अपडेट आलेली आहे म्हाडातर्फे. तर आता इथे म्हाडाच्या वेबसाईटवरती आता तुम्ही जर गेला तर तुम्हाला तुमचे जेवढे पण काही डॉक्युमेंट असतील ते आता तुम्हाला एका क्लिकवरती तुम्हाला इथे पाहता येणार आहेत. तर याच्यामध्ये कसं पाहिजे ते संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे आज कोणी सांगितले ते ते म्हणजे लॉटरीच्या नागरिकांची कागदपत्रे माहिती यात समावेश नसेल. या कागदपत्रामध्ये कोणत्याही प्रकारे मानवी हस्तक्षेप होणार नाही याची खबरदारी घेण्यात आल्याचे जयस्वाल यांनी सांगितले आहे. माहितीच्या अंतर्गत अधिकार अंतर्गत करण्यात आवश्यकता कमी होईल असे इथे सांगितलेलं आहे. ही सेवा वापरण्यासाठी म्हाडाच्या कसे चेक करायचं तर म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे, सिटीजन कॉर्नरमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघूया डिपार्टमेंट वाईज रेकॉर्डमध्ये जाऊन तुम्हाला अर्जदार लॉग इन करण्यासाठी माहिती नोंदवायची आहे. माहिती नोंदवल्यानंतर अर्जदाराने आधार किंवा पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर eKYC OTP सादर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पडताळणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर कागदपत्रे उपलब्ध होतील. कोणतेही कागदपत्र आता डाउनलोड करता येणार नाहीत अथवा त्याचा स्क्रीनशॉट घेता येणार नाही. असे तुम्ही इथे म्हाडाचे 150 कोटीची कागदपत्रे आता एका क्लिकद्वारे इथे पाहू शकणार आहात. अशी एक छोटीशी अपडेट होती. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.